भंडारा जिल्हा पालकमंत्री पंकज भोयर यांची अड्याळ ग्रामपंचायतला भेट. सरपंच शिवशंकर मुंगाटे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन केला नागरी सत्कार. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा, आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, राज्यमंत्री गृहग्रामीण, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिक कर्म, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री भंडारा वर्धा जिल्हा यांनी ग्रामपंचायत कार्यालय अड्याळ येथे भेट दिली असता ग्रामपंचायत सरपंच शिवशंकर मुंगाटे यांनी त्यांच्या शब्दसुमनाने व पुष्पगुच्छ शाल देऊन स्वागत केले. या प्रसंगी गावातील अनेक समस्येवर चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये ग्रामपंचायतला लागून असलेली जागा निस्तार हक्क कमी करून ग्रामपंचायतला हस्तांतरित करण्यात यावे, बस स्थानकाची व्यवस्था करून देण्यात यावी, घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास रेती निशुल्क देण्यात यावी, ग्रामीण रुग्णालय येथील गैरसोयी दुरुस्त करून अद्ययावत सोयी सुविधा करून देण्यात याव्या, गुजरी चौक येथील पानठेले हटविण्यात यावे, कासार बोडीगट क्रमांक 1445 या ठिकाणी गावातील युवक तसेच नागरिकांसाठी क्रीडांगण तसेच गार्डनसाठी उपलब्ध करून देण्यात यावे, अशा मागण्यांचे निवेदन भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांना देण्यात आले. निवेदन देताना जिल्हा परिषद सदस्या सुवर्णताई मुंगाटे, आसुजी गोंडाने जिल्हा अध्यक्ष भाजपा, तिलक वैद्य तालुका अध्यक्ष पवनी भाजपा, आशिक अंबादे ग्रामपंचायत सदस्य, विकुन टेंभुर्णे ग्रामपंचायत सदस्य, यामिनीताई निकोडे ग्रामपंचायत सदस्य, वसुश्री टेंभुर्णे ग्रामपंचायत सदस्य, मनोरमाताई मडावी ग्रामपंचायत सदस्य, नम्रता मडकवार ग्रामपंचायत सदस्य, ताराबाई कुंभलकर, करिश्मा मोहनकर, कल्पना साठवणे, रेखा कुंभलकर, उत्तम गाडेकर, विकास टेंभुर्णे, नामदेव भुजाडे, सुभाष कुबडी, विठ्ठल बोरीकर, चंदूभाई कोडापे, वसंत शिवरकर, संजय फुलबांधे, शेखर दिगोरे, विजय डंबारे, जितेंद्र बोरीकर, गणेश वंजारी, पिंटू टेकम, उमेश मानकर, सचिन नंदनवार, किरण देशमुख, भारत कराडे, स्वप्नील धुडसे तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.